योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम करून समस्त ऋषी परंपरेला आणि समस्त कृषी परंपरेला प्रेमपूर्वक शीर साष्टांग दंडवत प्रणाम करून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला बघणारे सर्व योग आगंतुक, योगप्रेमी सर्वांना गोकुळजीचा प्रेमपूर्वक नमस्कार, दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम. सर्वजण खुश आहात अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून आज एक अशा समस्येचं समाधान आपण बघणार आहोत, जी समस्या प्रत्येकाच्या घरात आहे, प्रत्येकाच्या दारात आहे, लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना त्रस्त करते आहे. अशी समस्या म्हणजे कंबरदुखी. आणि कंबरदुखीतूनच काही दिवसानंतर, काही काळानंतर किंवा वयाच्या एक ठराविक मर्यादेच्या नंतर कमरेमध्ये येणारी जी समस्या आहे, म्हणजेच कमरेच्या मणक्यांची झीज होणे आणि मग कमरेच्या मणक्यांमध्ये असणाऱ्या ज्या गाद्या आहे त्या बाहेर सरकणे. तर बघू आपण त्याच्यात आपण योग साधनेतून कसं समाधान त्याचं करू शकतो. तर सर्वात प्रथम एक स्वच्छ आणि निर्मळ जागेवरती आपण योग करावा ही सगळ्यांना विनंती आहे. प्रदूषणमुक्त जागेवरती आपण योग करा. निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसून योग करा किंवा आपल्या घरात, कारण आज रस्ते चालण्यासाठी सुरक्षित राहिलेले नाही किंवा हवा खूप जास्त प्रदूषित झालेली आहे. म्हणून निसर्गाच्या सानिध्यात योग करा आणि सावधानीपूर्वक करा, ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. तर <clears throat> बघा, असं आल्हाद पाठीवरती झोपा. पाठीवरती झोपून सर्वात प्रथम आसन जे करायचे आपल्याला, त्या आसनाचं नाव आहे हस्तमिलन आसन. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या, भरपूर अंतर ठेवा. जितकं शक्य होईल तितकं अंतर घेण्याचा प्रयत्न करा. हात छातीच्या बाजूला असे श्वास आत घेत, श्वास आत घेतला, आल्हाद उजवा हात उचलायचा आणि डाव्या हाताच्या तळव्यावरती त्या उजव्या हाताचा तळवा टेकवायचा. दोन्ही पायांमधलं अंतर मात्र हे कमी होऊ द्यायचं नाही. हस्तमिलनासन ह्या ठिकाणी थोडं थांबायचं आहे. 10 सेकंद, 20 सेकंद, अर्धा मिनिट, जसं आपल्याला शक्य होईल. तन्मे मनाः शिव संकल्पमस्तु यतः शक्ती निरंतरम. या ठिकाणी आल्यानंतर श्वास पुन्हा सोडून द्यायचा आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे. श्वास भरलेला आहे. हातावरती हात आहे, तळव्यावरती तळवा आहे आणि नजर आपली दोन्ही हातांकडे. खूप कंबर दुखत आहे, खूप पाठ दुखती आहे. कमरेच्या खाली लोअर बॉडीमध्ये म्हणजे खालच्या अंगांमध्ये रक्तसंचार नीटनेटका होत नाही. खूप वेदना होत आहे, खूप पीडा होती. त्या वेदना, ती पीडा थोडी सहन करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
पुन्हा श्वास सोडत वापस यायचंय. हस्तमिलन आसन, याचं नाव काय होतं? हस्तमिलन आसन. हे एकदम सोपं आहे. ही पद्धत आहे त्याची करण्याची. फक्त श्वासाबरोबर करावा आणि एक एक आसन तुम्ही सुरुवातीला 5-25 वेळा करा आणि नंतर हळूहळू तुमची जशी ही क्षमता वाढत जाईल किंवा तुमचा दुखणं कमी होईल किंवा कमरेच्या मणक्यात जी सूज आहे ती जशी जशी कमी होईल किंवा त्याच्यातली लवचिकता जशी वाढेल तसं तुम्ही त्याला 100 वेळेपर्यंत करू शकता. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे, त्याचं नाव आहे मर्कट आसन. मर्कट, दोन्ही पाय असे जुळवलेले आहे. बघा, मी तुम्हाला दिसण्यासाठी दूर कॅमेरा दूर ठेवलेला आहे. दोन्ही पाय पंजे जुळवलेले आहे, गुडघे जुळलेले आहे. श्वास आत भरत गुडघ्यावरती गुडघा, टाचेवरती टाच, पंजावरती पंजा आणि मान विरुद्ध बाजूला आहे. पुन्हा थोड्या वेळ ह्या ठिकाणी थांबायचं आहे. वेदना होत असतात, वेदना होतील. ज्या ठिकाणी वेदना होत आहे तुमचं सगळं लक्ष त्याच जागेवरती टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याला योगशास्त्रामध्ये सूत्रबद्ध केलेलं आहे, देशबंध चित्तस्य धारणा धारणा सूच योग्यता मनसा. देशबंध चित्तस्य धारणा. मर्कटासन आपण करतोय, त्यातला पहिला अभ्यास हा केला आपण पहिला अभ्यास. आता दुसरा अभ्यास बघा. दुसऱ्या अभ्यासासाठी तुम्हाला दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे. दोन्ही पायात अंतर, जितकं जास्त अंतर घेता येईल तितकं अंतर घ्या. श्वास आत घेऊन प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तिभ्याम, प्रयत्नपूर्वक करा. यश आल्याशिवाय राहणार नाही, यश येईल. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
बरेच लोक घाबरतात, त्यानंतर काही वाढवा झाला तर. योग वाढवा करण्यासाठी नाही आहे. बरेच लोक आपल्याला घाबरवत असतात, कारण मणक्यांमध्ये डिस्क स्लिप झालेली असती, बल्जिंग झालेलं असतं, मज्जारज्जूला आणि मज्जातंतूला ती डिस्क जी आहे आपली मणक्याची गादी जी आहे ती दाबत असते आणि मग आपल्याला शरीराच्या खालच्या अंगात कमरेपासून खाली संवेदना कमी होत असतं. ज्या शरीरात संवेदना रूप, रस, गंध, स्पर्श आदी ज्याही संवेदना आहे त्या संवेदना वाहून घेऊन जाणारी जी नाडी आहे ती आपली दाबल्या जात असते. तर हा झाला मर्कट आसनाचा दुसरा अभ्यास. आता मर्कट आसनाचा तिसरा अभ्यास करणार आहोत आपण. नीटनेटकं बघून घ्या, बरोबर. पाय असा, पायामध्ये एक पाय सरळ आहे आणि एक पाय मी काय केलंय शरीरापासून थोडासा दूर ठेवलेला आहे. बघा, जे थोडे लठ्ठ आहे त्यांना सुरुवातीला करायला अडचण येईल. ज्यांच्या कमरेतल्या मणक्यातल्या ज्या गाद्या आहे 2 2 4 4 5 5 10 10 गाद्या सरकलेल्या असतात त्यांना सुद्धा करायला सुरुवातीला थोडी अडचण येईल, समजू शकतो आपण. आता दुसरा पाय घ्या, शरीरापासून थोडासा दूर ठेवा आणि अल्लाह त्याला असं जमिनीच्या दिशेने खाली दाब देण्याचा प्रयत्न करा. अतिशय सोपा, साधा, सरळ, सहज उपाय आहे हा. हा मर्कट आसनाचा तिसरा अभ्यास लक्षात आला नसेल आला तर पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्या सर्व माता पित्यांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना विनंती आहे, योगात परम बलम, योगापेक्षा मोठं बल ह्या धर्तीवरती नाही. हे परमपिता परमेश्वराने दिलेलं सगळ्यात मोठं वरदान आहे आपल्याला.
तर हा अभ्यास केला आपण मर्कटासनाचा तिसरा अभ्यास. चौथा अभ्यास, हा पाय ह्या ठिकाणी ठेवा, डाव्या हाताने हा गुडघा असा धरा आणि सावकाश आल्हाद हळूहळू प्रत्येक क्रियेमध्ये प्रत्येक अभ्यासात आपली मान विरुद्ध बाजूला आहे हे मात्र लक्षात ठेवा. स्थिरः सुखम आसनम अतः योग अनुशासनम. योगासनाची जी स्थिती तुम्ही घेतली आहात त्याच स्थितीमध्ये स्थिर होणे, स्थित प्रज्ञ अवस्था, ती अनुशासनाची उत्तम स्थिती आहे. त्या उत्तम स्थितीला धारण करण्याचा प्रयत्न करणे, धारणा सूच योग्यता मनसाहा. चार अभ्यास केले आपण मर्कट आसनाचे. त्यानंतर पुढचा अभ्यास घ्यायचा आहे अर्ध पवन मुक्तासन. बघा, श्वास भरला आणि गुडघा छातीवरती दाबा द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही हळूहळू कपालभाती करू शकता, पण सावकाश करायचं आहे, खूप जोरात करायचं नाही, शक्तीचं अतिक्रमण करायचं नाही. मान उचलायची नाही. जनरली आपण अशी मान उचलत असतो तर ते पूर्ण पवनमुक्तासन होत असतं आणि मान न उचलता केलं तर अर्ध पवनमुक्तासन होत असतं, बरोबर. आता डावा पाय घेतला, श्वास घ्यायचा आणि ह्या ठिकाणी कपालभाती हळूहळू हळूहळू करा, कारण माझा आवाज माईक मुळे जास्त येत असतो.
गुडघा जितका छातीवरती दाबता येईल तितका दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि काही दिवस एक एक पायानेच करायचं आहे. दोन्ही पायांनी असा करण्याचा प्रयत्न करू नका, एक एक पायाने करा. जर जास्त त्रास आहे, जास्त दुखत आहे तर एक एक पायानेच अभ्यास करावा. कुठलंही आसन दोन पाय उचलण्याचं आसन आपण करू नये. अर्ध पवन मुक्तासन. असा अल्लाद हळूहळू आपण अभ्यास करायचा. एक अभ्यास सुरुवातीला तुम्ही 3 ते 5 वेळा करा किंवा 10 वेळा करा किंवा सराव झाल्यानंतर तुम्ही त्याला 25-25 वेळा करा. तुम्हाला साधारण 8 दिवसामध्ये त्याचे अतिशय सुंदर असे परिणाम अनुभवायला मिळतील. आता अंतिम अभ्यास. अंतिम अभ्यास आहे, त्या आसनाचं नाव आहे दंड मेरुदंडासन. बघा, उजव्या पायाची जी टाच आहे ती डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये फसवली आहे. त्यानंतर श्वास भरत दंड मेरुदंडासन. पुन्हा पाय चेंज करायचा, म्हणजे पायाची अदलाबदल करत राहायची. आता डावा पाय वरती घेतलाय, डाव्या पायाचा अंगठा उजव्या बाजूला जमिनीवरती टेकवण्याचा प्रयत्न करायचा आणि मान अशी डावीकडं. प्रयत्नांची पराकाष्ठा, प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तीभ्याम हे सूत्र आहे. आपली अडचण काय होती, आपण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांना मानतो पण त्यांच्या आदर्शांना आपण मानत नाही. भगवान श्रीकृष्णांना आपण मानतो पण त्यांनी दिलेल्या गीतेच्या ज्ञानाला आपण मानत नाही. आपल्याला कळतंय पण वळत नाही. तर जे कळतं आहे ते वळालंय पाहिजे.
दंड मेरुदंडासन. प्रत्येक व्यक्तीला हा त्रास आहे, फक्त कोणी सांगत आहे कोणी सांगत नाही, कोणी उपचार करत आहे कोणी उपचार करत नाही. कित्येक लोक हा आजार अंगावरती काढत असतात आणि मग एक दिवस अशी समस्या येते का त्यांना शस्त्रक्रियेशिवाय कुठलाही पर्याय त्यांच्यासमोर राहत नाही. म्हणून तुमचा आमचा प्रत्येकाचा एक धर्म आहे, प्रत्येक व्यक्तीला योग मार्गाकडे नेणे, योग मार्गाचा हा अमृतपान. श्वास कुठे भरायचा, श्वास कुठे सोडायचा हे आपण समजून घ्यावं. योग साधनेमध्ये कधीही समोर वाकताना आपण श्वास सोडून वाकत असतो, मागे वाकताना आपण श्वास आत घेऊन वाकत असतो. उजवीकडं किंवा डावीकडं शरीराला वाकवताना श्वास आत घेत असतो. तर हे आसन मी तुम्हाला दाखवले, हस्तमिलनासन, मर्कटासन, त्यानंतर पवनमुक्तासन आणि दंड मेरुदंडासन. हे इतके आसन जरी तुम्ही केले तरी मात्र तुमचं 100% समाधान होणार आहे आणि तुम्ही कमरेच्या त्रासातून 100% मुक्त होणार आहात. आसन झाल्यानंतर असं शांतपणे, शांत चित्ताने थोड्या वेळ पडून राहणे, जमलंच तर शवासन करा किंवा अल्पकाळाची योग निद्रा करा. पायाच्या अंगठ्यापासून तर डोक्यापर्यंत सगळं शरीर शिथिल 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 करत एक एक अंग प्रत्यंगाला शांत करत तो अंग प्रत्यंग स्वस्थ झाल्याचा अनुभव घेत.
सगळं शरीर ढिल्ल सोडत ही जी स्थिती आहे, ह्या स्थितीमध्ये एक अनुभव आपल्याला येतो का आसन करण्याच्या अगोदर जो त्रास होत होता तो त्रास आता जाणवत नाही. असं काय झालं शरीरात? हे आसन केल्याने मणका आपला लवचिक झाला आणि त्याच्या मार्गात येणारे जे अडथळे होते ते सुरळीत झाले. मज्जातंतू किंवा मज्जारज्जू, पीडा कमी झाली, वेदना कमी झाल्या, दुःख कमी झालं, आपला आत्मविश्वास वाढला. आणि योग हेच काम करतो. प्रत्येक व्यक्तीचा आत्मविश्वास वाढवणारी जर कुठली योग साधना आहे तर ती म्हणजे योग. तर थोडं योग निद्रा किंवा शवासन झाल्यानंतर आल्हाद आपला हातांचा गरम गरम उष्मा आपल्या शरीरावरती आपल्या अंग प्रत्यंगाला देत देत आल्हाद असं डाव्या बाजूनी भार देऊन आल्हाद बसायचं. ही अत्यंत महत्त्वाची सगळी आसन व्यवस्था आपण बघितली. ही आसन व्यवस्था इतकी सुंदर, हिला इतकं सुंदर डिझाईन केलेले आहे का ज्याच्यामध्ये सर्वायकल, लंबर, मणक्याच्या कुठल्याही समस्या मी आतापर्यंत तर बघितलं आहे. एक व्यक्ती ज्यांना 16 मणक्यामध्ये त्रास होता, 16 मणक्यात म्हणजे जवळजवळ मणक्याच्या 16 गाद्या त्यांच्या बाहेर सरकलेल्या होत्या, पण मात्र त्यांना हिंमत दिली, त्यांचं साहस वाढवलं आणि ते आज 100% स्वस्थ आहे बिना शस्त्रक्रियेचे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, करबद्धपणे प्रार्थना आहे, आपल्या भारतीय संस्कृतीवरती, आपल्या ऋषी संस्कृतीवरती, योगशास्त्रावरती, आपल्या रामावरती आणि आपल्या कृष्णावरती, आपल्या बुद्धावरती, आपल्या महावीरांवरती हो आपण विश्वास ठेवा. त्यांनी हा जो <clears throat> निर्माण केलेला हा जो योग आहे, हा योग आपण सगळ्यांनी नीटनेटका दररोज करावा आणि स्वतः तर स्वस्थ राहावंच, पण मात्र इतरांना सुद्धा प्रवृत्त करावं स्वस्थ राहण्यासाठी. ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. तर आजची माझी ही सेवा या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करतो. आणि पाठदुखी, कंबरदुखी ह्यासारखे अतिशय गंभीर प्रश्न जर कोण सोडवत असेल तर ते म्हणजे आपला योग सोडवतो. त्यामुळे निश्चिंत राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि मस्त राहा, चुस्त दुरुस्त राहा. हीच माझी सगळ्यांना प्रेमपूर्वक विनंती आहे. तर आजच्या ह्या माझ्या सेवेला मी या ठिकाणी थांबवतो. जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम, जय श्रीराम.